नमस्कार मित्रांनो, आपला रुत्सम व षष्टम हिंदकेसरी बकासुर मागच्या 3 फेरी मैदानात सासवड मैदानात गटालाच बाहेर गेला, कारण दुसरी गाडी बकासूरच्या तासात आली. त्यानंतर मित्रांनो, उद्या श्री दत्त जयंतीनिमित्त श्रीनाथ तरुण मंडल, श्री गुरुदत्त मित्र मंडल व समस्त ग्रामस्थ वडकी आयोजित भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत उद्या दिनांक 3 जानेवारी वार बुधवार रोजी हे मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचा स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,11,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 91,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 71,000 रुपये, चतुर्थला 51,000 रुपये, पंचमला 41,000 रुपये, षष्टम सप्तम अष्टमला अनुक्रमे 31,000, 21,000, 11,000 अशी बक्षिसं आहेत. व महत्त्वाचं म्हणजे गटपास व सेमीपासला मानाचे चषक देण्यात येईल. तसेच फायनलला राहणाऱ्या गाड्यांना मानाच्या गदा असं बक्षीस देण्यात येईल. या मैदानाचं थेट प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. आपला सर्वांचा लाडका षष्टम व रुत्सम हिंदकेसरी बकासुर येणार का? तर मित्रांनो, उद्या वडकी मैदानात 100% बकासुर येणार आहे. त्यानंतर 5 दिवसाच्या गॅपने पुसेगाव हिंदकेसरीला बकासुर दिसणार आहे. हे वडकीचं मैदान मानाचं असल्यामुळं बऱ्याच टॉप गाड्या ह्या मैदानात येणार आहेत. या मैदानाचं ठिकाण आहे रामदास फाटी, मुक्काम पोस्ट, वडकी, पुणे. या महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणता? निंबाळकरकरांचा सर्जा की कलंबीचा शंभू की bavrya किंवा पिस्टन, नक्की पैरा कोणता? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे शेवाळे आबांचा bavryaसोबत. मित्रांनो, हा पैरा मी अंदाजित सांगितला आहे, पण माझ्या अंदाजानुसार उद्या बकासुर आणि bavrya 100% पळणार आहेत. बकासुर bavryaला नक्कीच स्पीड उत्तम असेल, पण ह्या बैलगाडा क्षेत्रात काही सांगता येत नाही. असं पुढची व्हिडिओ चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणता आहे ही मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या वडकीच्या मैदानात भेटू. धन्यवाद मित्रांनो.